घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. खामगावमध्ये नमो चषकाचे आयोजन, सागरदादा फुंडकर यांचे हस्ते उद्घाटन. आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात नमो चषक राज्यस्तरीय क्रिकेटचे भव्य सामने. 12 जानेवारी रोजीपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान, खामगाव येथे भव्य राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव नमो चषकास सुरुवात झाली. भाजपा महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांचे शुभ हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण राज्यामध्ये सुमारे 288 मतदारसंघात नमो चषकाचे आयोजन करण्यात आलेले असून यामध्ये एकूण 35,000 संघांची नोंदणी झाल्याचेही यावेळी सागर फुंडकर यांनी सांगितले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लाभली होती. यावेळी सागर फुंडकर, ओंकार आप्पा तोडकर, यश संचेती, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा, माजी नप उपाध्यक्ष मुन्ना पुरवार, संजय शिनगारे आदींनी उद्घाटनीय सामना अगोदर पिचवर फटकेबाजी करून रीतसर नमो चषकाचे उद्घाटन केले. बातम्या 24 तास न्यूज.
राजू राजपूत सर दोनों बल्लेबाजी कर रहे हैं स्टार्टिंग में. बिल्कुल एक अनुभव का दृश्य यहाँ दिख रहा है. जिस प्रकार से बल्लेबाजी कर रहे थे पुराने समय, उसी अंदाज में. बिल्कुल उम्र कितनी हो जाए लेकिन अनुभव, बिल्कुल वो जो हुनर प्रभु ने दिया है वो कभी नहीं जाएगा. उसी का दृश्य दिखता हुआ बल्लेबाजी में, जिस अंदाज से बल्लेबाजी कर रहे हैं, सराहनीय बल्लेबाजी सीनियर खिलाड़ी राजू राजपूत की.
खिलाड़ी मैदान में दिखते हो जो स्टूडेंट्स हैं राम सर के, बाकी जो भी सीनियर खिलाड़ी उपस्थित है, जिनसे गुण प्राप्त किया, आनंद का क्षण यहाँ चारों तरफ से निगाहें मैदान पर सीनियर खिलाड़ियों को देखने के लिए.
भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र यांच्या आयोजनाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 288 मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये नमो चषकाचं आयोजन झालं आहे.
और यहाँ तो मिनट आते थे पर
यामध्ये जवळपास क्रिकेट, खो खो, रनिंग, कबड्डी असे जवळपास 6 ते 7 प्रकारचे खेळ आहेत. 2-3 प्रकारचे सांस्कृतिक खेळ आहेत. त्यामध्ये रांगोळी असेल, चित्रकला असेल आणि सांस्कृतिक कार्यक्रम. तर असं सर्व 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 1 करोड युवा यामध्ये सहभागी होतील त्या दृष्टीने आमची नावनोंदणी सुरू असून जवळपास 30 तारखेपर्यंत नोंदणीची तारीख वाढवण्यात आली आहे. आज रोजी खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 35,000 युवकांची नोंदणी झालेली आहे, ज्यामध्ये जवळपास 15,000 फॉर्म हे ऑनलाईन आमचे रजिस्टर झालेले आहेत आणि 20,000 फॉर्मचं रजिस्ट्रेशन सुरू आहे.
और